ए भवानी, अशी चुम्मी नको ना घेऊस.
अ?
चुम्मी नको देऊ.
अ?
हे मला सोड, मला त्रास होतोय.
अ? अरे या माणसाला वेड लागलाय का?
मिठी मारल्यामुळे त्रास होतोय, सोडून दे ना.
काय मिठी मारली? अरे काय झालं ह्याला?
तसंच कर. गुदगुले होतात.
एक नंबरचा वेडा दिसतोय.
भवानी भवानी, अगं ओरखडे मारू नकोस ना ग, त्रास होतोय ना ग. भवानी नको करू ग. भवानी नको करू ना ग, तुला म्हणतोय ना ग, प्लीज नको करू ना ग.
खरंच वेडा आहे का हा? अरे देवा, हा वेडा आहे ना. ए शिवा, प्लीज माझं ऐक ना. शिवा सांगतीये ना, प्लीज.
मी काहीच केलं नाहीये.
नाही, कोणी बघितलं तर काय होईल? प्लीज.
कोणाशी बोलतीये ही?
प्लीज नको.
करते काय? स्वप्नात कोण आहे राव? झोपेमध्ये कायच्या काय करतीये, काय कळत नाहीये, काय करतीये स्वप्नामध्ये?
शिवा ऐक ना माझं. ए अरे माझं ऐक ना, सोड ना मला. शिवा प्लीज, नाही सोड ना, हात काढ ना, माझं ऐक ना प्लीज.
काय करते ही? काय <laughs> काय माझ्या समोर काही करत नाही, पण स्वप्नामध्ये काय काय कोणासोबत काय काय करते.
तू खूपच नॉटी आहेस.
<laughs> काय बोलू मी, <laughs> कोणाला सांगू मी? <laughs>
ऐका ना, ऐका ना, उठून कॉफी घ्या.
हं? हं. हं. हं? हं.
केव्हाची हाक मारतेय कॉफीसाठी.
हं. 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 हं.
म्हशीसारखा कॉफी पितोय बघा. कप दे ना.
तुला एक मला प्रश्न विचारायचा आहे.
मलाही तुम्हाला एक विचारायचंय.
हा, लेडीज फर्स्ट, तू विचार.
काल रात्री तुम्ही झोपेत खूप बरळत होता, काय कारण आहे?
हो, रात्री झोपेत ते काही नाही, शेजारची रामची मुलगी भवानी आहे ना, ती काल रात्री माझ्या स्वप्नात आली होती.
हं. अच्छा, तर काय? हं?
स्वप्नात येऊन एक मिनिट सुद्धा ती शांत नव्हती मुलगी, त्यामुळे थोडा आवाज आला असेल.
ओ, असं आहे.
हा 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 हा
तुम्हालाही मला काहीतरी विचारायचं होतं ना? काय झालं बोला ना.
हा ते हा नाही नाही, ते तू स्वप्नामध्ये काय बडबडत होतीस?
ओ, ते काहीच नाहीये ओ.
आ
तुम्ही सांगितलं ना त्या भवानीविषयी.
हा भवानी.
त्या भवानीचा नवरा जिम मास्टर आहे ना,
हा,
ते माझ्या स्वप्नात येऊन काहीतरी करत होते.
काय?
खूप मजा आली.